प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी पूजा खेडकर प्रकरण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात गाजतंय. माध्यमांमधून या प्रकरणात रोज नवनवी माहिती समोर येते. आजपासून दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात पूजाच्या अटकपूर्व जामिनाच्या याचिकेवर सुनावणी सुरू झाली. यात पूजाचे वकील ॲडव्होकेट माधवन यांनी पहिल्याच सत्रात अनेक खळबळजनक दावे केले. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पूजाचा लैंगिक छळ केल्याचा आरोप माधवन यांनी केल्यानं एकच चर्चा सुरू झाली. प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकर हिची पुण्यात ट्रेनिंग सुरू होती. त्यात जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पूजाच्या हट्टीपणाची व तिच्या चमकोगिरीची तक्रार सर्वात पहिल्यांदा केली. त्यानंतर पूजा अचानक प्रसारमाध्यमांना समजली. त्यानंतर गेल्या काही दिवसांमध्ये अचानक तिच्यावर गंभीर आरोप झाले. केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात युपीएससीची फसवणूक करून पूजा खेडकर अधिकारी झाल्याचं सांगितलं गेलं. यानंतर तिच्यावर अटकेची टांगती तलवार होती. या प्रकरणानंतर पूजा खेडकर फरार झाल्याचं बोललं गेलं. त्यांच्या अटकपूर्व जामिनाच्या याचिकेवर आज दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात सुनावणी झाली. ॲडव्होकेट माधवन यांनी न्यायालयात पूजा खेडकरची बाजू मांडताना म्हटले की या प्रकरणात गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई सुरू आहे. युपीएससीकडून दररोज पत्रकार परिषद घेतली जाते. पूजा खेडकर कधीच प्रसारमाध्यमांसमोर गेल्या नाहीत. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या सांगण्यावरून हा गुन्हा दाखल झालाय. या सुहास दिवसे यांच्या विरोधात पूजानं लैंगिक छळाची तक्रार दाखल केली होती. सुहास दिवसे यांनी पूजाला त्यांच्या खोलीत यायला सांगितले होते, मात्र पूजानं नकार दिला होता. ॲडव्होकेट माधवन यांनी हा दावा केल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. ॲडव्होकेट माधवन यांनी न्यायालयात पूजा खेडकरची बाजू भक्कमपणे मांडली. पूजा खेडकर विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पूजाला अटक करून पोलीस कोठडीत चौकशी करा असाही एक आरोप आहे. मात्र माझी अशील म्हणजे पूजाचे म्हणणे आहे की मी काय केलंय, सरकारी यंत्रणांनी माझ्यावर गुन्हा दाखल करताना इतकी तत्परता का दाखवली? मला माझ्या बचावाची बाजू मांडण्यासाठी पूर्ण संधी मिळाली पाहिजे. माझ्यावर गुन्हेगारी खटला दाखल केल्यानं आणि मला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता असल्यानं मी माझा बचाव करण्यास असमर्थ आहे. त्यासाठी मला अटकपूर्व जामिनाची गरज आहे. मला अटक करण्यास स्थगिती दिल्यास मला बचावाची संधी मिळेल असं पूजा खेडकरनं वकिलांमार्फत न्यायालयात सांगितलं. पूजाचे वकील माधवन यांनी कोर्टासमोर तिची बाजू मांडली. दिव्यांग असतानाही ती कशी इथपर्यंत आली हे कोर्टाला समजून सांगितलं. तिचे वकील म्हणाले की तिला परीक्षार्थी होण्यासाठी संघर्ष करावा लागलाय. ती दिव्यांग आहे. तिचे आई वडील घटस्फोटित आहेत. ती महिला आहे. तिच्यावर गुन्हा का दाखल केला गेला? कारण ती दिव्यांग आहे म्हणून की ती महिला आहे म्हणून. पूजा ही फ्रॉड नाही तर फायटर आहे असं पूजाचे वकील माधवन यांनी कोर्टासमोर मांडलं.